नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा सध्या चर्चेत आहे. त्याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या एका गाण्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणावर कुणाल कामराने बनवलेला हा व्हिडिओ जबरदस्त व्हायरल झाला. म्हणजे कुणाल कामराने शिंदेचं नाव तर घेतलेलं नाही या गाण्यामध्ये, परंतु गाण्याचा सूरच असा आहे की ते गाणं एकनाथ शिंदे यांना समोर ठेवूनच लिहिलेलं गायलेलं दिसत आहे. त्यामुळे शिंदे समर्थक भडकले आहेत, राजकारण तापलं आहे. शिंदे समर्थकांनी काल रात्री जिथे हे गाणं शूट झालं त्या मुंबईतल्या खार इथल्या स्टुडिओमध्ये जाऊन तोडफोड केली. कुणालने माफी मागितली नाही तर आता त्याच्या अडचणी नक्कीच वाढणार आहेत. काय आहे गाणं? म्हणजे हे गाणं स्टँडअप कॉमेडी सारखं आहे, नाव कोणाचं घेतलेलं नाही, परंतु ते गाणं दिल तो पागल है हे जे गाणं आहे त्या गाण्याच्या चालीवर आहे. भोली सूरत तिरशी आछे वगैरे वगैरे हे त्या गाण्यावर सर्व असं कॉमेडी आहे, विडंबनात्मक आहे सर्व. पण त्याच्यामध्ये एका ठिकाणी गद्दार असा उल्लेख आहे. गद्दार, एक वाक्य आहे की मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए, मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए. या गद्दार या शब्दावरून शिंदे सेना भडकली आहे. शिंदे सेना त्यांनी रात्री तोडफोड करून आता माफी मागा असं म्हटलेलं आहे शिंदे सेनेने. एवढंच नाही तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात उडी घेतली आहे. कामरा माफी मागण्याच्या मनस्थितीत दिसत नाही आहे, कारण त्याने हे तोडफोडीनंतर त्याने एक व्हिडिओ टाकला आहे, त्यात त्याने संविधानाचा फोटो दाखवला आहे, लिहिलं आहे, त्याच्या खाली लिहिलं आहे की बाबा कॅप्शन आहे, पुढे जाण्याचा एकमेव मार्ग त्यामुळे कामराच्या मनात सध्या आहे तरी काय? महापालिका निवडणुका समोर आहेत, जवळ आहेत. त्यामुळे हे राजकारण होणार, तापणार, तोडफोड होणार, हे सर्व कामराला अपेक्षित असावं असंच दिसतंय एकंदरीत. कारण अद्याप तरी त्याने माफी वगैरे काही मागितली नाही, पण माफी मागा या सगळ्या शिंदे सेना आक्रमक आहे. शिंदे सेनेने पोलिसात तक्रार केली आहे, कामराने पोलिसात तक्रार केली आहे, दोघांकडूनही गुन्हे दाखल आहेत. परंतु हे प्रकरण आता चिघळू नये यासाठी यातून कामरा माफी मागून सुटतो की बाहेर येतो की चिघळतं हे प्रकरण, ते पाहायचं आता. कारण खुद्द मुख्यमंत्री एकनाथ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री म्हणतात की कॉमेडी करा, कॉमेडी करायला आमचा विरोध नाही, परंतु कुणाला अपमानित करण्याचं काम कुणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. कॉमेडी करा पण कुणाचा अपमान करू नका, अपमान करा आम्ही सहन करणार नाही. कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे असं खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी मागणी केली आहे. कामराने जे संविधानाचं चित्र दाखवलं, संविधान दाखवलेलं आहे पुस्तक, त्याच्यावरही देवेंद्र फडणवीसांनी कॉमेंट केली आहे. फडणवीस म्हणतात की कुणाल कामराला हे माहीत पाहिजे की 2024 साली जनतेने गद्दार कोण हे दाखवून दिलंय. कोणाचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. कॉमेडी करा पण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करता येणार नाही. त्यामुळे आता विषय हाच आहे, कुणाल कामरा माफी मागणार का? मागणार नसेल तर पुढे काय होणार आहे? कॉमेंट करा. नमस्कार.